I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you know that we had something special.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. बघितलं तुम्ही आज सकाळी सकाळी इतकं भारी झालंय ना वातावरण, सर्वीकडे धुकं धुकं आहे आणि असं बाहेर बघितलं ना तर एखाद्या हिल स्टेशनला आलो की काय असा भास होतो. आणि कुल्हड चायची आठवण पण खूप येते. महाबळेश्वरला गेलो होतो ना आम्ही उन्हाळ्यात, तेव्हा पण मस्त कुल्हडवाली चाय पिली. आणि सोबतच जेव्हा महाबळेश्वरला नाही बहुतेक चिक हां महाबळेश्वरलाच, आणि सोबतच चिखलदऱ्याला पण. आणि हो, मागच्या वर्षी आम्ही सर्वात जास्त चाय कधी पिली, उज्जैनला गेलो होतो ना, या सीझनमध्ये गेलो होतो. तिथेही भरपूर थंडी आहे बाबा. सो तिथेही आम्ही ती चाय म्हणजे पहिल्यांदा तर मी तिथेच कुल्हडची चाय टेस्ट केली होती, खूप मस्त लागते. बरं चला, तुमच्यासोबत बोलता बोलता बघा पिहूचं सर्व आवरून दिलं आणि आता पिहू चालला आहे स्कूलमध्ये. आज पिहूला स्कूलला पाठवणं म्हणजे एक मोठं माझ्यासाठी चॅलेंज होतं म्हटलं तरी चालेल, कारण आरोही तीन चार दिवसापासून घरी आहे आणि तो मला एक दिवसही सुट्टी देत नाही. असं जे आहे पिहूची आर्ग्युमेंट चाललेली आहे सकाळी सकाळी, कसं तरी लाडीगुडी लावून वगैरे वगैरे. आत्ता मी त्याला शाळेत पाठवलं. आणि पिहू असं आहे बघा, आरोही अशी आहे का तिला तुम्ही रागावले ना तरी ती ऐकून घेईल, पण पिहूचं असं आहे त्याला जर का तुम्ही रागवलं की काम तिथेच संपलं. त्याला त्याच्याकडनं काही काम करून घ्यायचं असेल तर मग ते प्रेमानंच करून घ्यावं लागतं. त्याला रागवलं की तो काहीच करत नाही. सो कसं तरी लाडीगोडी लावून बाळा बाळा करून त्याला रेडी केलं, शाळेत पाठवलं. आज वीस मिनटं एक्सरसाइज केली छान. आणि खरं तर ब्रेकफास्ट करायचा होता, पण एक्सरसाइज केल्यानंतर लगेच ब्रेकफास्ट नको म्हणून जे आहे मी इथे भाजी बनवते आहे आधी. म्हणजे ब्रेकफास्टही बनवता आला असता, पण तयार झाला की तो कसा मग गरम गरम खावावासा असं वाटतो, म्हणून जे आहे म्हटलं आधी भाजी वगैरे बनव, ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट वगैरे वगैरे नंतर बनवता येईल. म्हणजे माझ्यासोबत मी दुसऱ्यांनाही टांगून ठेवते बघा. आणि आज भाजी असणार आहे भाजीत भाजी मेथीची. आणि बनवायचं कारण सांगते, कारण आरोहीच्या पप्पांना आता हिवाळा चालू झाला आहे, भरपूर भाज्या मिळतात आणि त्याही इतक्या ताज्या ताज्या. आणि मेथी खास करून आरोहीच्या पप्पांना भयंकर आवडते. सो चार चार पाच पाच जुड्या घेऊन येतात ते. निवडता निवडता माझे हाल तर होतातच, सोबत ती संपवता संपवताही माझी नाके नऊ येते. आणि आज ना फ्रायडे आहे, त्यामुळे बाजार येणार आहे. आणि बाजाराला जायच्या आधी ते मला विचारतात कोणकोणत्या भाज्या आणू किंवा काय काय ते चेक करतात बऱ्याचदा फ्रीजमध्ये. आणि त्यांना जर काही भाजी फ्रीजमध्ये दिसली असती ना तर असे ओरडले असते ना माझ्यावर. म्हणून म्हटलं चला आज आपण मेथीचीच भाजी बनवूयात. आणि काय झालं माहिती आहे का, म्हणजे एकतर पाच जुड्या आणल्या होत्या, त्यात मी पराठे केले आणि पालक पण होता. सो एक दिवस पालकचे पराठे झाले. आता आठवड्यातनं दोन दिवस पराठे ठीक वाटतात.
पण रोज रोज तर काही पराठे खाल्ल्या जात नाहीत. आणि
आणि त्यांना ना जेवतानासुद्धा कच्ची मेथी खायला आवडते. पण झालं काय, सुरुवातीला दोन दिवस दिली मी, त्यानंतर काही माझं लक्षच राहिलं नाही आणि त्यांनीही मागितली नाही. बघा, मागितली तर आपण कसं देतोच. आणि ते जेवतात कधी, जेव्हा मी गरम गरम स्वयंपाक बनवत असते ना तेव्हा ते जेवायला बसतात. मग अशामुळे स्वयंपाकाच्या घाई गडबडीत असे जे काही गोष्टी असतात त्या द्यायला मी विसरतेच. आणि आणखी एक म्हणजे माझं जे चॉपर होतं तेही खराब झालं, त्यामुळे सलादही इतक्यात काही बनला नाही. बरं चला, भाजी माझी मस्त बनवून तयार होती. किचन ओटा बऱ्यापैकी आवरला. त्यानंतर जी रेग्युलर पूजा असते ना तीही केली आणि सोबतच जे आहे देवीची उत्तर पूजा केली. आणि आता जे आहे पूजा मोडते आहे.
सो उत्तर पूजा करून झाली माझी. त्यानंतर हा सर्व पसारा आवरून ठेवलेला आहे आणि आत्ता हा पसारा मी इथेच ठेवणार आहे, कारण आता तीन चार गुरुवार हे सर्व सामान लागणारच आहे. सो नेऊन ठेवून पुन्हा आणू ते काम काही मला आता करायचे नाहीत. सो तो वेळ ती मेहनत माझी वाचवण्यासाठी काही दिवस जे आहे हे इथेच असणार आहे. त्यानंतर हा जो डब्बा आहे ना यामध्ये माझे पूर्ण देवीचे ड्रेसेस, पूजेचं सामान वगैरे वगैरे असतं आणि यामध्ये माझ्या देवीचा मुखवटा असतो. हा चौरंग वगैरे सर्व आता या कोपऱ्यात व्यवस्थित बसले. त्यानंतर बघा, पूजेच्या वेळेस आपण या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवतो. सो त्याचं काय करायचं तर ते मी काय करते, फुलाच्या फुलाने घरभर शिंपडते. फक्त पायदळी येणार नाही याची काळजी घेऊन बरं का, घरभर शिंपडायचं. आणि त्यानंतर उरलेलं पाणी जे आहे आपण तुळस तुळसमध्ये नाही कोणत्याही प्लांटमध्ये प्लांटरमध्ये टाकून देऊ शकतो. सो चला, हे आवरून झालं आहे माझं. आता मला बनवायचं आहे ब्रेकफास्ट. तसा तर आरोहीची स्कूल असते, त्यामुळे आरोहीसोबत आमचा ब्रेकफास्ट बऱ्याचदा बनवून जात असतो. पण आता आरोहीची स्कूल नसल्यामुळे काय होतं, पिहूचा ब्रेकफास्ट बनवला जातो फक्त आणि आमच्यासाठी मग लेट जे आहे ब्रेकफास्ट बनवत असते. त्यामुळे ना बऱ्यापैकी माझी म्हणजे कामांचा जो वेळ आहे ना तो वाढलेला आहे, रुटीन जरा चेंज झालेला आहे. सो चला आता ब्रेकफास्ट करते, बनवते, नंतर करते, त्यानंतर तुम्हाला भेटते. ब्रेकफास्ट केल्यानंतर मी स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्यानंतर बघा ही एवढी सर्व भांडी आज पडलीत माझी, माहीत नाही कशी. म्हणजे पिहूला स्वयंपाक केला होता ना, ती भांडी ही मी बेसिंगमध्ये टाकून दिली होती. त्यानंतर पिहूच्या ब्रेकफास्टची, आमच्या ब्रेकफास्टची, त्यानंतर स्वयंपाकाची आणि कालच्या समया वगैरे वगैरे ते सर्वही मी क्लीन केले. त्यामुळे हा असा भांड्यांचा गरडा बघा ओटाभर तुम्हाला पसरलेला दिसेल. आता हे आवरायचं आहे. आरोहीचे पप्पा गेलेले आहेत मार्केटमध्ये, सो भाजीपाला येईल, त्यानंतर तो क्लीन करायचा आहे. आज कामच काम असणार आहे माहिती आहे का.
आता कामं भरपूर आहेत, सो एनर्जी ड्रिंकही लागेल. <laughs> माझं हे डेलीचं ड्रिंक आहे तसं, म्हणजे दोन तीन आवडे आणि एक छान असं मीडियम साईजचं बीट यूज करून मस्त असं ज्यूस बनवलं आणि तेच मी आता घेते आहे. त्यानंतर थोडा वेळ मी आराम केला, व्हिडिओची कामं केली आणि हे आहे आजचं माझं जेवण. मस्त मेथीची भाजी केली. मेथीची भाजी कितीही करा बघा थोडीशीच होते, म्हणून सोबत आलूचीही भाजी केली आणि हा असा भरपूर सलाद मी रोज जेवणासोबत घेत असते.
माहित आहे का, कळत नाही. हिवाळ्यात मस्त ताज्या ताज्या हिरव्यागार पालेभाज्या तेही स्वस्तात खायला मिळतात, म्हणून आनंदी व्हायचं की हे इतके सर्व भाजीपाला आता मला निवडावा लागणार म्हणून दुःखी व्हायचं. खरंच असं डोकं दुखतं ना एवढं सर्व बघितलं की. आता स्वस्त मिळतं तर काय, म्हणजे आता गुळ गोड लागला तर मूड असं करतो तसं उठून या खायचा का, मला कळत नाही. बघा आरोहीच्या पप्पांनी इथे पाच जुड्या मेथीच्या आणल्या, त्यानंतर पालकच्या दोन जुड्या आणल्या होत्या, सो एक मी निवडून ठेवली सुद्धा. त्यानंतर शेपू आणि इतकी सारी कोथिंबीर आणि आणि आता हे सर्व मला आवरायचं आहे. स्वस्त जरी येत असल्यानं तरी पालेभाज्या लवकर खराब होतात, त्यामुळे आपलं नुकसान हे होऊ शकतं. सो पालेभाज्या साठवण्यासाठीचे दोन छानशा टिप्स मी तुम्हाला सांगते. त्यातली पहिली टिप्स तर म्हणजे नेहमीच तुमच्यासोबत शेअर करते मी, ते म्हणजे असे हे ऑर्गनायझर, फ्रीजचे ऑर्गनायझर जे सहाच्या सेटने मी बोलवलेले आहेत मीशोवरनं. यामध्ये बघा अशी नेट असते आणि ती पण ना या डब्यामध्ये, या ऑर्गनायझरमध्ये अशी डिस्टन्स ठेवून राहते, त्यामुळे तुम्ही यामध्ये असं पालेभाज्या ठेवल्या आणि त्याला पाणी जरी सुटलं ना तर काय होतं, ते या नेटमधून खाली झिरपतं, पण डब्यामध्ये आणि नेटमध्ये डिस्टन्स असल्यामुळे ते पुन्हा या पालकला किंवा या पालेभाजीला लागत नाही, त्यामुळे आपली पालेभाजी त्या पाण्यामुळे सडत नाही आणि शिवाय हे असं टाईट बंद होतं, त्यामुळे ना ती मस्त फ्रेश राहते आठवडाभरही किंवा त्याही पेक्षा जास्त. आणि हे असे ऑर्गनायझर तुमच्याकडे असतील तर ही टिप्स तुमच्या नक्की फायद्याची ठरेल. पण आता असे ऑर्गनायझर नाही आहेत, मागवायचे असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. पण आता तुम्हाला मागवायचेही नाही, पण व्हेजिटेबल फ्रेश राहायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, कोणताही अगदी सुती कापड घ्यायचा, मी अशा प्रकारे पालेभाज्या ठेवून मस्तपैकी अशा गुंडाळून, सो अशा प्रकारे तुम्ही कॉटनच्या रुमालामध्ये वगैरे वगैरे कापडामध्ये पालेभाज्या व्यवस्थित गुंडाळायच्या. आणि अशा प्रकारचे डबे आपल्याकडे असतातच, चॉकलेटचे म्हणा, हा आईस्क्रीमचा आहे, त्यानंतर श्रीखंडाचा येतो, भरपूर असतात जे वेस्ट असतात. सो तुम्ही हेही फ्रीजमध्ये चांगल्या प्रकारे यूज करून घेऊ शकता. कॉटनमध्ये असं व्यवस्थित भाजीपाला गुंडाळायचा आणि यामध्ये व्यवस्थित हा असा ठेवून द्यायचा. बघा कॉटन काय काम करतं सांगते, या ऑर्गनायझरमध्ये ही नेट जे काम करतं ना तेच काम कॉटनचा कापड या ऑर्गनायझरमध्ये करतं. कसा पाण्याचा संपर्क भाजीपाल्यासोबत होऊ देत नाही. तसंच हा रुमाल काय करतो, जितकं काही पाणी या व्हेजिटेबलला सुटतो ना ते सर्व ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे जे आहे भाजीपाला फ्रेश राहतो आणि सडत नाही. सो अशा ह्या छोट्याशा दोन टीप होत्या. सो आता हे सर्व मला आवरायचं आहे आणि उभं राहून तर ते काही शक्य नाही कारण भरपूर आहे, त्यामुळे आता मी हे सर्व आवरून ठेवते आणि हा भाजीपाला घेऊन मस्त गार्डनमध्ये बसते आणि पटपट पट जे आहे सर्व निवडून घेते.
तीन ते चार दिवसापूर्वी पूर्ण गार्डनचा टूर मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण त्यामध्ये ना मी फक्त प्लांट्स आणि छान छान जे माझे प्लांटर्स आहेत तेच तुम्हाला दाखवले. म्हणजे दाखवण्यासारख्या आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्या गार्डनमध्ये, काही एक दोन त्यातल्या दाखवल्याही गेल्या असतील, पण बरेचसे असे छोटे मोठे प्लांटर्स नाही म्हणणार मी, प्लांटर्स दाखवले, छोटे मोठे डी I Y आहेत, स्टोन आर्ट आहे किंवा वॉलपुट्टीपासून बनवलेले छोटे मोठे खूप सुंदर सुंदर आर्ट आहेत. टोटली म्हणजे बेस्ट आउट ऑफ वेस्ट आहे सर्व, फक्त वेस्ट गोष्टी जे आहेत मी रिसायकल केलेल्या आहेत आणि त्याने माझं गार्डन मी मस्त असं सजवलेलं आहे. जे आहे मी ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते, कारण माझं गार्डन फक्त माझ्या प्लांटर्स आणि माझ्या प्लांटरमुळेच अट्रॅक्टिव्ह किंवा सुंदर दिसतं असं नाही, तर हे छोटे मोठे जे डी I Y आहेत ते सुद्धा माझ्या प्लांटरची खूप जास्त शोभा वाढवतात. त्यामुळे ना गार्डनमध्ये आले की काय काय बघू आणि काय काय नको असं होऊन जातं. म्हणजे अशा बऱ्याच माझ्या मैत्रिणींचे रिव्ह्यू आहेत बरं का. सो चला आज छोटे मोठे जे काही माझे डी I Y आहे ते पटपटपट जे आहे तुम्हाला दाखवते.
सर्वात आधी ही क्यूट अशी बर्ड फॅमिली बघा तुम्ही, इतकं सुंदर दिसतं ना याला, असं बघितलं कीच असं छान चेहऱ्यावर स्माईल येते. ॲक्च्युली हे जे आहे एक स्टोन आर्ट आहे माझं आणि इथे माझी कंजूसी बघा, कलर जास्त वेस्ट होऊ नये म्हणून बॅक साईडनं खरं तर मी कलरही केलेला नाही, कारण तसंही बॅक साईड काही कोणाला दिसणार नाही हे मला माहीत होतं. बरं चला, हे खूप सुंदर आहे खरंच.
तुम्हाला हे स्टोन आर्ट किंवा स्टोन पेंटिंग वगैरे करायला आवडत असेल तर असं सोपी सोपी पेंटिंग करून तुम्ही तुमचं गार्डन सजवू शकता. त्यानंतर हे तर म्हणजे माझं one of the most favourite couple आहे माझ्या गार्डनमधलं असं म्हटलं तरी चालेल. मलाच नाही माझ्या सर्व मैत्रिणींनाही हे कपल भरपूर आवडतं. हा आहे एक ससा आणि ही आहे एक सशीन. <laughs> ससा जो आहे बॉटल आर्ट आहे, सशीन जी आहे ती मी लाईटपासनं बनवलेली आहे. आणि हे फेरी हाऊस बघा, आपलं जे हनीचा भरणी येते ना काचाची, तिच्यापासनं बनवलेलं आहे, इतकं सुंदर ना. आणि यामध्ये मी टी लाईट पण ठेवत असते, त्यामुळे ते छान चमकतंही रात्रीचं. त्यानंतर हाही एक ससा आहे, बॉटल आर्टच आहे ऑब्व्हियसली. इथे तुम्हाला त्याचा एक कान दिसणार नाही, मला पण दिसला नाही हा कालपासनं. मी बऱ्याचदा विचारलं मुलांना पण कुणी काही सांगायला तयार नाही. आणि खरं सांगू का, कोणी नाही सांगितलं तरी मला माहीत असतं, पण मी काही त्यांना रागवत नाही, कारण हे छोटे मोठे डी I Y इतके सुंदर आहे की मुलांची खेळायची इच्छा होतेच. आरोही तरी ठीक आहे, पण पिहूला कितीही म्हटलं ना तो त्याला हात लावतोच. आणि मग असं होतं ना की आपण काहीतरी बनवतो आपल्या आनंदासाठी, पण मग मुलांना साधं त्याला हातही लावू देणं नाही, चिडचिड करणं वगैरे वगैरे, त्यामुळे आपल्यालाही त्रास होतो आणि मुलांनाही त्रास होतो. बरं चला, इथे वर एक शेल्फ लावलेली आहे मी आणि इथे पण एक बर्ड हाऊस आहे बघा किती सुंदर, आणि त्यामध्ये एक बर्ड डोकावतोय बाहेर असं काहीसं मी ठेवलंय. पण आता त्यासाठी म्हणजे ते प्रॉपर शूट करायसाठी मला वर चढावं लागलं असतं, म्हणून असं शॉर्टकटमध्ये दाखवलं तुम्हाला.
अगेन हे माझे काही स्टोन वर्क आहेत आणि खरंच खूप सुंदर दिसतात ते. हे सुद्धा एक स्टोन आर्ट आहे. आणि आणि हो, इथे ना मला एक तुम्हाला सांगायचं आहे, अगदी खरं खरं म्हणजे सर्व जे माझे डी आय वाय दिसतात ना, सर्वच काही माझीच इमॅजिनेशन आहे असं नाही आहे. बऱ्याचशा गोष्टी मी पिंटरेस्टवर पण बघते, मला आवडलं की त्याचं म्हणजे हे करते, स्क्रीनशॉट काढते किंवा मग ॲमेझॉन, मिशो वगैरे काही स्क्रोल करत असताना असंच काही डी आय वाय विकायला असलेत, म्हणजे डी आय वाय नसतात खरं तर, ते विकायला असले ना मी त्याचे स्क्रीनशॉट काढून घेते आणि तसं बनवायचा प्रयत्न करते. किंवा असे नाही काही तर मग यूट्यूब तर आहेच आपलं, काही बनवायचं असलं, काही सुचत नसलं, पटकन दोन तीन व्हिडिओ पाहायचे, त्यातनं आयडिया घ्यायची. हां, म्हणजे आयडिया तेवढी घेते मी, बाकी माझाही टच असतो स्वतःचा त्यामध्ये. म्हणजे फक्त म्हणजे बघितलं की जसं तसं न बनवता त्यामध्ये काहीतरी छान आणखी बनवायचा मी प्रयत्न करते. ह्या स्नेल बघा, ह्यासुद्धा एक स्टोन आर्टच आहे आणि वॉलपुट्टी वगैरेच्या मदतीने मी बनवल्यात. आणि हे जे ब्रश दिसतंय तुम्हाला, हे मी म्हणजे काही व महिन्यापूर्वीच तुमच्यासोबत शेअर केलं, I think तुम्ही बघितलंही असेल. हे पण खूप क्यूट दिसतात आणि यांची स्माईल तर कायच सांगू. आणि हो, इथे हा बनी तर बघा, हा अगदी सुरुवातीला मी जेव्हा डी आय वाय बनवायला सुरुवात केली होती ना तेव्हाचा आहे आणि आणखीही चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मस्त झुला घेत असतो तो, हवा आली की खूप छान दिसतं. त्यानंतर आणखी हे बर्ड हाऊस, ही हॅपी हनीबी मस्त सतत अशी हसताना दिसते. सोबतच ही अँट बनवलेली आहे बघा बॉलपासनं, ही पण खूप सुंदर दिसते. म्हणजे अशी झुल्यावर बसलेली म्हणा किंवा टेबलवरही हिला बसून ठेवलं ना छान बसते ही आणि खरंच मस्त दिसते. त्यानंतर असे छोटे मोठे डी आय वायसुद्धा भरपूर बनवलेत मी. जशी ही झुला घेणारी मुलगी किंवा इथे एक बुजगावनं बनवलं बघा, आपल्या शेतात असतं ना बुजगावनं, तसं बुजगावनं बनाय बनवायचा प्रयत्न केला आहे मी. पिहूने त्याचेही हात तोडलेत खरे, पण तरीही मी त्याला इथे बसवून दिलं. आणि ती चेअर दिसते ना, ती मी आपल्या आईस्क्रीमच्या स्टिक असतात ना त्याच्यापासून बनवली. फक्त म्हणजे बनवलेलेच नाही तर काही ना आर्टिफिशियल डी आय वायसुद्धा आहेत. जशी इथे ही डक दिसते, लायन दिसतोय आणि हे छोटे मोठे रॅबिट दिसत आहेत. ते ॲक्च्युली माझी आई बाहेर गावावरून जी आहे माझ्यासाठी घेऊन आलेली आहे. म्हणजे तिथे तिला कुठेतरी दिसले तर तिथे मला तिला माझी आठवण आली की ताईच्या गार्डनमध्ये हे छान दिसतील, सो ते घेऊन आले. सो अगेन हे असे छोटे मोठे भरपूर भरपूर मशरूम म्हणा, छोटे मोठे D I Y, stone art, भरपूर गोष्टी मी बनवलेल्या आहेत आणि त्यामुळे माझं गार्डन आणखी सुंदर दिसतं, आणखी जिवंत दिसतं. आणि त्याचमुळे मग कितीहीदा तुम्ही गार्डनमध्ये या, इतकं मन प्रसन्न होतं ना सर्व हे छोटे छोटे डी आय वाय, त्यांचे हसरे चेहरे वगैरे वगैरे बघून. आणि म्हणजे बघताना जितका आनंद होतो ना तितकाच आनंद मला हे सर्व छोटे मोठे डी आय वाय बनवताना मिळत असतो. कारण जशी गार्डनिंग माझी हॉबी आहे तशीच पेंटिंग, क्राफ्टिंग वगैरे वगैरे त्याही माझ्या हॉबीज आहेत. आणि ह्या दोन्ही हॉबीज माझ्या मी सोबत सोबत जे आहे जगते आहे, याचा मला फार आनंद आहे. म्हणजे तितका वेळ मला मिळतो किंवा तितका वेळ मी माझ्या आवडीच्या गोष्टी करण्यासाठी काढू शकते. घरचे तेवढे सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे खरं सांगू का, आरोहीच्या पप्पांना यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही. बऱ्याचदा तर ते मी हे बनवत असताना हां चालू झाली का तुझी रिकामी कामं असे सुद्धा म्हणतात. बऱ्याचदा म्हणतात, दहापैकी सात आठ वेळा ते घरी असले तर म्हणतातच म्हणतात.
पण आता त्या गोष्टीवरही त्यांच्या मला हसायला येतो, कारण मला माहीत आहे बनवल्यावर त्यांनाही कौतुक असतं, फक्त ते बोलून दाखवत नाही एवढंच.
जे काही डी I Y मी बनवलेले आहेत ते सर्व मी आज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि दाखवायचं कारण हेच का बऱ्याचदा मला कमेंट्स येतात की ताई तू कसं बनवलं किंवा मग कलर कोणते वापरलेत वगैरे वगैरे. सो जितके काही डी I Y आहेत ना गार्डनमध्ये किंवा जितके काही प्लांटर्स आहेत त्या सर्वांसाठी मी एशियन पेंटचे ऑइल पेंटच वापरते, कारण गार्डनमध्ये ऊन पण येतं, हवा पण येते आणि सोबतच पाणी भरपूर असतं आणि ऑइल पेंटच अशा सर्व परिस्थितीमध्ये तग धरू शकतं. ॲक्रेलिक कलरला तुम्ही कितीही वॉर्निश द्या, काही द्या, काही द्या, तरीसुद्धा ते जास्त दिवस काही टिकत नाहीत. म्हणून मी नेहमी ऑइल पेंटच यूज करत असते. सो चला, सर्व डी I Y तुम्हाला आवडले असतील अशी अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ जो आहे इथे संपवते. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे तुमच्यासारखे माझ्यासारखे जे काही हौशी वगैरे असतील त्यांनाही गार्डनिंगची किंवा डी I Y करत करायला आवडत असेल, घर सजवायला आवडत असेल तर त्यांनाही छोट्या मोठ्या आयडियाज येतील. सो चला मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय.